सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा, जसं की मी काल टेलिग्रामवरती माझ्या मेसेज केलेलं होतं की आज सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी जी काही इन्फॉर्मेशन आहे, काल दिवसभर मी सिंधुदुर्गमध्ये होतो. जे काही ग्राउंड आहे, जे काही त्यांचं नियोजन आहे, तिथं आपण भेट दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं आपले विद्यार्थी पण इथं गेल्या वेळच्या भरतीमध्ये भरती झालेले आहेत, त्यांच्यासोबतसुद्धा हितगुज केली. काल 2 तास त्यांच्यासोबत जरा गप्पा वगैरे केल्या, ट्रेनिंगबद्दल वगैरे कशा पद्धतीने तुमचे दिवस चालू आहेत अशा पद्धतीने एकंदरीत गप्पा मारल्या. आणि तदनंतर एकंदरीत मला एक काही गोष्टी समजून आल्या की बाबा ग्राउंड कशा पद्धतीनं आहे किंवा ग्राउंड का घेत आहेत, पावसाळा सुरू होत असताना सुद्धा ग्राउंड का घेत आहेत, ह्याची रिझन आजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत सांगणार आहे. ओके, सेम ह्याच पद्धतीनं सर्व जिल्ह्यांचा विषय असणार एवढं लक्षात ठेवायचं. तत्पूर्वी आपण 10,000 सबस्क्रायबरच्या टप्प्याच्या जवळच आहेत, 50-60 सबस्क्रायबर राहिले आहेत, फक्त 50 ते 60 सबस्क्रायबर राहिलेले आहेत. 10,000 सबस्क्रायबर तुमच्या विश्वासानं आणि माझ्या प्रामाणिकपणामुळं ह्या गोष्टी आपल्या सफल झालेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यापूर्वी आज 10,000 सबस्क्रायबर 100% होणार आहेत, बघणाऱ्या प्रत्येकानं सबस्क्राईब करायचं आहे. सो मी अगोदरच तुम्हाला 10,000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभार मानतो की आपला प्रामाणिकपणा आणि तुमची जी साथ होती त्याच्यामुळेच ह्या गोष्टी काय म्हणतात जाणीव इथंपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. सो 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल माझ्याकडून आणि मॅडमकडून आणि बाकी सर्वांच्याकडून मी तुम्हाला आणि मलासुद्धा शुभेच्छा देतो. ह्याच्या पुढेसुद्धा असेच प्रयत्न 100% राहत राहतील आणि तुम्ही अशीच साथ द्याल अशी मी विनंती करतो आणि आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याला येऊयात. जसं की मागच्या वेळी मी सांगितलेलं होतं, 7 तारखेला आपला कार्यपद्धतीचा GR आलेला होता आणि कार्यपद्धतीच्या GRमध्ये सरळ सरळ सगळ्यांनी सांगितलं होतं की उद्या हॉल तिकीट येईल, परवा हॉल तिकीट येईल. मी त्यानंतर 2 दिवसांनी पण व्हिडिओ बनवला होता. हॉल तिकीट हे 13 तारखेनंतरच येणार आहे म्हणून मी आधी सांगितलेलं होतं. आज तारीख किती आहे बघा, ती पण संपेल अशीच. आणि ह्यांना पोलीस भरती सिरियसली घ्यायची की नाही हा तुम्हीच विषय ठरवू शकताय. ठीक आहे. सो काल मी जे भेटलो, काल जिथं आपण सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं जाईल, आता 2 दिवसानंतर परत मुंबईला आहे, परत ठाण्याला आहे, अशा पद्धतीनं आपले हे आहेच. सो मी तिथं जाऊन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. काल मी जिथं भेटलो तिथं बघितलं मी तर एकंदरीत एखादं कोणी असो, कॉन्स्टेबल असू दे किंवा बाकी सिनियर पर्सन असू द्या, ते राजकारणाविषयी काही बोलू शकत नाहीत जरी त्यांना माहीत असलं तरीसुद्धा. पण आपण बोलू शकतो, कारण की आपण काय गव्हर्नमेंटचे अधिकारी वगैरे नाही आहे. आपण बोलू शकतो, आपल्याला तो अधिकार आहे, कारण की ते नोकरी करतात, आम्ही एकदम फ्री आहेत, त्यामुळे आपला काय विषय नाही आहे, आपण कोणाला घाबरत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्याच पद्धतीनं काल मी भेटल्यानंतर कुठल्याही कॉन्स्टेबलचं किंवा अधिकाऱ्याचं नाव सांगणार नाही आहे. डायरेक्टली ज्या इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे, ज्या एकदम महत्त्वाच्या असतात, त्या तुमच्यापर्यंत पोच करणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो काल मी भेटल्यानंतर तिथे <clears throat> सॉरी, एकंदरीत तिथं भेटल्यानंतर विषय असा झाला की दोन्ही ग्राउंड तयार करण्यात येत आहेत, म्हणजे मुख्यालयाचं समोरचं ग्राउंड आहे ते एक आणि क्रीडांगणाचं जो ग्राउंड आहे ते एक, ते सुद्धा दोन्ही पण तयार करण्याचे प्रयत्नित आहेत. तदनंतर खूप महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जर पाऊस जास्त पडला तर म्हणे हे करणार 800 मीटरसाठी डांबरी वगैरे वगैरे, डांबरीवरती 800 मीटर 800 मीटर दोन्ही बाजूने तिथं एक प्लॅनिंग त्यांचं सुरू आहे की डांबरीवर सुद्धा आम्ही प्रॅक्टिस घेणार म्हणे, अशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. आता हे अधिकाऱ्यांना काय वेळ वगैरे लागलेला नाही आहे, लक्षात ठेवा. हे अधिकारी वरून जशा सूचना असतील तसं त्यांचे पालन करत असतात. ओके, आता हे दोन ग्राउंड म्हणा किंवा हे डांबरीवरचं जे ग्राउंड आहे ते का घेणार असतील हे याच्यावरती थोडंसं विचार केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं खोलवर गेल्यानंतर काही गोष्टी मलासुद्धा कळाल्या ज्या अगोदर होत्या. त्यानंतर त्यांनी पण तेच सांगितलं जे माझ्या मनात होतं तेच सांगितलं. ह्याच्या आधी पण मी मुद्दे मांडलेले होते की बाबा ह्या पोलीस भरतीला एवढी गडबड का व्हायला लागले, कारण की महाराष्ट्रातला 50% भागामध्ये आता सध्या पाऊस पडून गेलेला आहे थोडाफार थोडाफार, काही जिल्ह्यांमध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पाऊस 2-3 दिवस झालं पडलेला आहे जोरात. आज थोडी उघडीप भेटलेली आहे पण आता सुद्धा बारीक पाऊस चालू आहे माझ्या मागे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने ही गडबड का करतायत तर वरूनच आदेश आहे की आम्हाला ही पोलीस भरती ह्या 19 तारखेपासून पुढं आपल्याला 15 दिवसामध्ये ही सगळी संपवायची असं वरूनच आदेश आहेत, त्यामुळे ती प्रयत्न करतायत. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, महाराष्ट्रामध्ये जी राजकारणाची घडी बसलेली होती किंवा चुकीच्या घड्या बसवत होत्या, हा पक्ष फोडा तो पक्ष फोडा, आज ह्याला विकत घ्या उद्या त्याला विकत घ्या, हे राजकारण ते राजकारण, बेरोजगारीकडे लक्ष नाही आहे, विद्यार्थ्यांना नोकऱ्या नाही आहेत अजिबात, सगळा विषय टोटली पूर्ण गोष्टींवरती सगळ्यांवरती GST असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी ज्या विद्यार्थ्यांना पटलेल्या नव्हत्या त्या तरुण वर्गानं थोडंफार ह्या सरकारला जाग आणून दिलेली होती की तुम्ही एवढं घोषणा केलेली होती 75,000ची तर त्या झालेल्या काय नाही आहेत सक्सेसफुल, हा विषय सगळा महत्त्वाचा होता. त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांचा एक आक्रोश आहे सरकारवरती आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो आत्ताच्या मागच्या जे काही त्यांची निवडणूक झाली त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी दाखवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं ह्याच्या पुढचा जो विषय आहे तो विधानसभा जी ठरलेली आहे येणार आहे त्याच्यामध्ये जर जिंकायचं असेल तर आपल्याला काहीतरी दाखवायला पाहिजे की विद्यार्थ्यांच्या बाजूने आम्ही एवढी मोठी भरती केली वगैरे वगैरे. ह्यासाठी सगळ्यात मोठा प्रयत्न हा आता शासनाचा आहे, म्हणून ही गडबड करतायत लोक. पण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हवामानाचा फटका हा 100% भरतीला बसणार लक्षात ठेवायचं. मग त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे आणि आता पण सांगणार आहे की बाबा ह्या भरतीचे जर 30% अगोदर भरती झाली आणि उरलेली 70% नंतर भरती झाली तर याचं खूप सारा फटका मुलांना बसणार आहे म्हणून मी आधीच सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं ह्या गोष्टी ठरत असलेल्या एकंदरीत दिसून येत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेची भरती दिनांक 10 ते 21 तारखेपर्यंत आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि रत्नागिरी रायगडची जी भरती आहे ती 19 तारखेला न होता एकाच जिल्ह्यानं ऑफिशियल हे काढले परिपत्रक, त्याच्यावरती त्यांनी 21 जून ही तारीख दिलेली आहे.
21 जून ही तारीख दिलेली लक्षात ठेवा. बाकी सगळ्या जिल्ह्यांनी 19 तारीख दिली, परत रायगडने 21 का दिली ह्याच्यावरती परत राजकारण होणार आहे 100%. सो ह्या अधिकाऱ्यांना 100% किंवा ह्या प्रशासनाला किंवा गृह विभागाला खरंच जाग आणून द्यावी लागते का कुणास ठाऊक. पण त्यांनी पुढच्या 5 वर्षांसाठी हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांचं एकंदरीत हे सगळं नियोजन चालू आहे, परंतु हे नियोजन कुठेतरी फसणार आहे एवढं 100% खरं आहे. ठीक आहे, कारण की निसर्गापेक्षा कोणीही मोठा नाही एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही निसर्गावरती मात करायला जाल, 400 मीटरवरती तंबू ठोकाल, काय ठोकाल, पण मुलं पावसाळ्यात बिचारी येणार जाणार कसे? समजा एखादा विद्यार्थी नागपूर वगैरे किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून, एकदम लांबच्या जिल्ह्यातून या जिल्ह्याच्या टोकापासून ते त्या जिल्ह्याच्या टोकापर्यंत जर भरती द्यायला जाणार असेल तर तो विद्यार्थी येणार कसा? तेवढी त्याच्याकडे पॉवर राहील का? एवढं ड्रायव्हिंग करून, एवढं ट्रॅव्हल्स करून, परत खाण्याचे वांदे, पिण्याचे वांदे, पावसाळ्यात पोरं झोपणार कुठं? ते सगळी जबाबदारी आमची असते, तुम्हाला माहिती आहे. कारण की तुम्ही फक्त फॉर्म भरून घेताय, फॉर्म भरून झाले की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करताय. येताना जाताना काय झालं, चक्कर आली, हार्ट अटॅक आला, ग्राउंड करताना मेला, तुमची जबाबदारी. तुम्ही सगळे हात वर करून रिकामे होतात. पण हे चुकीचं आहे लक्षात ठेवायचं, कारण की हे आपले भावी अधिकारी आहेत, हे आपले भावी कॉन्स्टेबल आहेत जे येणार आहेत भरतीला, त्यामुळे सर्वांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. हजार हजार रुपये फी भरून घेताय तुम्ही राव, 500-500 600-600 रुपये फी भरून घेताय. एका विद्यार्थ्याला तुम्ही GR मध्ये सांगितलंय की पर हेड 300 रुपये खर्च करा, त्याच्यापेक्षा जास्त खर्च करू नये म्हणून तुम्ही सरळ GR मध्ये देताय. GR जर बघितला असाल तर GR मध्ये तुम्हाला सांगतोय एका विद्यार्थ्याला फक्त शारीरिक चाचणीसाठी 300 रुपये खर्च करायचे सांगितलेले आहे, 300 रुपयाच्या वरती खर्च करायचे नाहीत म्हणून सरळ सरळ सांगितलेले आहेत. ज्याला GR माहिती आहे तो फक्त सांगू शकतो हा विषय, लक्षात ठेवा. त्यामुळे सिंधुदुर्गची भरती असू दे किंवा किंबहुना महाराष्ट्रातली कुठली पण भरती असू दे, ही जी गडबड चालू आहे आता सिंधुदुर्गला पण दोन ग्राउंड, एक क्रीडांगण आहे ते एक आणि एक मुख्यालयाचं ग्राउंड आहे ते एक, आणि दुसरी गोष्ट इकडं डांबरीच्या वरती पण इकडं डांबरीवरती इथं वाहतूक जास्त नाही आहे, त्यामुळे इकडे सगळ्या गोष्टी इझी होणार आहेत हे त्यांना माहिती आहे, म्हणून ही गडबड करत आहेत. आणि अधिकारी जे आहेत ते वरून जे आदेश येतात त्याचंच पालन करत आहेत, बाकी त्याच्याशी त्यांचं देणं घेणं काही नाही. त्यांना सुद्धा वाटतं की कुठंतरी हे चुकीचं व्हायला लागले, एवढ्या फास्ट पद्धतीने हे जर घेत असतील तर हे कुठंतरी चुकीचं होणार आहे 100%, आणि ह्याला जबाबदार कोण असेल तर गृह विभाग असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं पाठीमागच्या इलेक्शनमध्ये जो फटका बसलेला आहे तो पुढच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये बसू नये यासाठी ही सगळी गडबड चालू आहे असं एकंदरीत मला काल जे काही फिरलो, जे काही भेटले सगळेजण, त्यांच्यासोबत बोलल्यानंतर मला ह्या सगळ्या घटना समजून आल्या, ज्या माझ्या आधीच मत होतं त्याच पद्धतीने हे मत माझं पुढं गेलं आणि त्यांच्यानंतर बोलल्यानंतर माझं बोलल्यानंतर ते मॅच झालं आणि तुमच्यापर्यंत हे आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो एकंदरीत सिंधुदुर्गमध्ये येऊन इकडे 1-2 दिवस राहिलो आणि गोष्टी सगळ्या एकंदरीत माहीत झाल्या. काही विद्यार्थी भरती करणारे मुलं मुली भेटले मला, त्यांचंसुद्धा मी चेक केलं तर त्यांनी सांगितले सर आता कंडिशन वेगळी आहे, रोड रन आम्हाला काही जमत नाही आहे, आम्ही कंटिन्यू याच्या मागं आम्ही ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस केलेलं आहे. रोड रन जर 1600 मीटर द्यायचं म्हटलं तर कदाचित प्रॉब्लेम येणार यांना, आम्हालासुद्धा प्रॉब्लेम येणार. आणि दुसरी गोष्ट 100 मीटर रोडवरती कसं मारणार, नंतर 100 गोळा आहे तो रोडवरती कसा फेकणार, ह्या सगळ्या अडचणी ह्या येत राहणार आहेत. आम्ही राहायचं कुठं, खायचं कुठं, झोपायचं कुठं, हे सगळे प्रश्न या भरतीमध्ये सगळ्या जिल्ह्याला समोर फेस जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या सगळ्या गोष्टी यांना फेस कराव्या लागणार आहेत, त्यामुळं कुठंतरी काहीतरी गोष्टी चुकत आहेत एवढं मला वाटतं, एवढं लक्षात ठेवायचं. यानंतर खूप महत्त्वाचे जी अपडेट आहे ती म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला सिंधुदुर्गच्या मी सांगितलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आता मुंबई, ठाणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करणार आहेत. तत्पूर्वी 10,000 सबस्क्रायबरसाठी तुम्ही सर्वांनी मदत करायची आहे. पटापट ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जी इन्फॉर्मेशन ट्रूथ असेल, जी खरी असेल तीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो ह्या गोष्टी खूप साऱ्या महत्त्वाच्या आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोच करत असतोय. चॅनलवर नवीन असेल तर 100% या चॅनलला लाईक करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जे फ्रीमध्ये सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला दिल्या जातात त्या सगळ्या फ्री ऑफ इन्फॉर्मेशनसाठी त्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर 100% टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय. यानंतरचा संध्याकाळी एक 3-4 वाजताचा व्हिडिओ होतो म्हणजे मुंबई पोलीस भरतीची आत्ताची कंडिशन काय आहे. गेले 4-5 दिवस पूर्वी मी व्हिडिओ बनवला होता, आता सुद्धा अपडेट हाती आहे. सो ती अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल मुंबई पोलीसची आता येणाऱ्या नवीन भरतीची, ती सुद्धा तुम्हाला संध्याकाळच्या 4च्या व्हिडिओमध्ये अगदी लवकरात लवकर पोस्ट करण्याचं काम मी करणार आहे. सो चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. मी इथंच थांबतोय, तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.